ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 16 इथं येळेवस्ती परिसरातील विविध रस्त्यांच्या अंतर्गत काँक्रिटीकरणाच्या कामाचा आज नगराध्यक्षा साधना भोसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रारंभ करण्यात आला. यावेळी नगरपालिका शिक्षण मंडळाच्या सभापती रेणुका धर्मराज घोडके, समाजसेवक धर्मराज घोडके, आरोग्य समिती सभापती विवेक परदेशी, माजी नगरसेविका कमल तोंडे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 16मध्ये अंतर्गत जे छोटे छोटे बोळ आहेत ती ज्या बोळामध्ये चिखल होत होता, पावसाळ्यामध्ये खूप त्रास होत होता जायला यायला, अशा काही बोळांचं काम चालू करण्यात आलेलं आहे. आणि त्यातलंच हे एक आज आपण बघत आहात, एका छोट्या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. हा प्रभाग क्रमांक हे काम ह्या प्रभागातले नगरसेवक घोडके ताई आणि परदेशी यांच्या पाठपुराव्यामुळं ह्या येळेवस्तीचं काम चालू करण्यात आलेलं आहे.
आज आमच्या प्रभागामध्ये आमच्या नगराध्यक्षा साधनाताई घोडके, साधनाताई भोसले, रेणुकाताई घोडके, आमचे परदेशी मेंबर आणि आमच्या भागातले येळे परिवार आणि सर्व कार्यकर्ते आवर्जून उपस्थित आहेत. एवढ्यासाठी की ॲप्रेज रोड जे राहिलेले होते त्या ॲप्रेज रोडचं काम नगराध्यक्षांनी चालू केलं, त्याच्याबद्दल आमच्या ह्या प्रभागाच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानते.
पंढरपूर तसेच परिसरातील सर्वांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आपल्या पंढरपूरमधील अनिकेत टूर्स अँड ट्रॅव्हल्स प्रथमच आपल्या सेवेत दाखल करत आहेत पंढरपूर कार कॅब. 24 तास विनम्र आणि तत्पर तसेच तुमच्या परिवाराची सुरक्षित सेवा देणारी पंढरपूर कार कॅब, पूर्ण एसी आणि आरामदायी कार आता आपणास मिळेल पंढरपूर तालुक्याअंतर्गत 30 रुपये किलोमीटर आणि इतरत्र माफक भाड्यात. तेव्हा पंढरपूरकर हो, संपूर्ण एसी आणि आरामदायी कारमध्ये पंढरपूर तसेच पंचक्रोशीतील कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी आजच संपर्क करा पंढरपूर कार कॅबला. संपर्क मोबाईल 9169205050.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.